नमस्कार सगळ्यांना. आज तर आमचे सगळेचे सगळे कामं खूप लेट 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 होत आहे, कारण आम्ही उठलोच लेट. उठल्यानंतर तर स्वानंदी माझ्या आधी उठली होती, स्वानंदीचे बाबा आणि स्वानंदी, आणि त्यांचं चालू होतं खेळणं वगैरे. मग त्याच्या अर्ध्या तासानंतर मी उठली आणि स्वानंदीला नाश्ता वगैरे केला, तिची औषधी वगैरे दिली आणि नंतर स्वानंदीची अंघोळ वगैरे करून देऊन ती सध्या झोपलेली आहे. तिने तयारीसुद्धा करू दिली नाही अंघोळीनंतर. तिला झोपायचं होतं, इतकी झोप आली होती तिला की तिला पटकन झोपायचं होतं, तिला तयारीसुद्धा करायची नव्हती. तर तिला झोपून दिलं. नंतर माझं वगैरे आवरलं, थोडंसं घरं वगैरे आवरून घेतले आणि अंघोळ केली. भरपूर दिवस झाले, कितीतरी दिवस झाले मी केसच धुतले नव्हते, तर ते तरी धुवून घेतले आज. आणि झालं, आता आम्ही नाश्ता वगैरे करून घेतो. स्वानंदीचा झालेला आहे नाश्ता, आमचा बाकी आहे, तर आमचा नाश्ता करून घेतो. तर चला मग. स्वानंदीला अंघोळ केल्यानंतर कपडेसुद्धा घालायचे नव्हते, तर लोशनसुद्धा अंगाला लावायचं नव्हतं, बॉडी लोशन. तिला फक्त झोपायचं होतं आणि ती झोपूनच मागत होती. तर मीसुद्धा मग तिला जास्त डिस्टर्ब नाही केलं आणि डायरेक्ट झोपून दिलं आणि ती छान झोपलीसुद्धा. आणि नंतर मस्त आमच्यासाठी नाश्ता करायला घेतला. तर नाश्त्यामध्ये मस्त साबुदाण्याची उसळ खायची खूप जास्त इच्छा होती. तर काय सांगू तुम्हाला, साबुदाणाच भिजत नव्हता घातला, तर वेळेवरती साबुदाणा मिक्सरमधून काढला आणि थोडासा असा रवेदार साबुदाणा काढला छान मिक्सरमधून आणि तो छान मस्त पाणी टाकू, पाण्याने एका पाण्याने धुवून मस्त भिजत घातला, थोडंसं पाणी ठेवून त्याच्यावरती अर्धा इंच, आणि अर्धा तास 15-20 मिनटातच छान मस्त साबुदाणा भिजला आणि खूप छान अशी उसळ झाली होती. खरं सांगते, तुम्हीसुद्धा ही ट्रिक वापरून मस्तपैकी उसळ बनवू शकता साबुदाण्याची. आणि नाश्ता बनवून घेतल्यानंतर लगेचच देवपूजा आटपून घेतली. देवपूजा झाल्यानंतर मग नाश्ता झालेलाच होता, उसळ बनवलेलीच होती साबुदाण्याची, तर ती मस्त घेऊन घेतली. मला उसळसोबत काहीतरी आंबट पाहिजे, तर माझ्याकडे आंबट काहीच नव्हतं, दही वगैरे लिंबू पण नव्हतं, तर मी टोमॅटो <laughs> त्याच्यावरती पिळून घेतला होता, छान लागत होतं. नंतर स्वानंदी आणि तिचे बाबा छान खेळत होते.
बाबांना काय घेतलं स्वानंदी? बाबांना कसे बावले घेतले ते मिकूला घेतलं, मिकूला बाबाने. बा मिकू कशी घेतले, अरे बाप रे, ते मिकू. काय आहे ते? सेल सेल मम घे, मम घे, घे पिल्लू. Very good, very good. खाली नाही सांडू, खाली नाही सांडू. सोड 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 सोड. अगं सोड ना.
सोड आता, सोड सोड ग. हे बघा, ही आहे चांदीची वाटी आणि माझ्या आईने सांगितलेलं आहे मला की चांदीच्या वाटीतून बाळाला पाणी पाजायचं. याने काय होतं माहिती आहे का, बाळाला कफ वगैरे होत नाही, म्हणून चांदीच्या भांड्यामध्ये बाळाला अन्न वगैरे द्यायचं असते, पाणी वगैरे, म्हणूनच बाळाला चांदीच्या वाटीमध्ये द्यायचं असते असं आईने सांगितलं. आता स्वानंदीसाठी कुकर झालेला आहे, तिला वरण भात चारायचा आहे आणि तिचं मस्तपैकी खेळणं चालू आहे.
वरण भाताचा कुकर झाला होता तर स्वानंदीला मस्तपैकी वरण भात वगैरे चारून दिला. आणि आमच्याकडे व्हेजिटेबल नव्हते म्हणून तिला व्हेजिटेबल यावेळी मी 2 दिवस दिलेच नाही. आणि सगळ्यात महत्त्वाचं असते तर बाळाला भाजीपाला देणं, कारण त्याच्यामधूनच जीवनसत्व बाळाला मिळत असतात. आणि जेवण झाल्यानंतर ती काही केलं पाणी पित नव्हती आणि तिला पाणी सांडवायचं होतं. आणि इतकी जिद्दीपणा करत होती की बस सोडूनच द्या, खूपच जिद्दी झाली आहे ती आजकाल, अजिबात ऐकत नाही कोणतीच गोष्ट. आणि तिची जिद्द ती पूर्ण करतेच करते, रडून म्हणा लोळून म्हणा, कसं ना कसं करून ती तिची जिद्द पूर्ण करते. आणि नंतर ती कशी बशी <laughs> माझ्या हातानं पाणी पिली, तिच्या बाबांच्या हातानं तर काही पिली नाही पाणी. आणि हे बघा, लोळत होती न रडत होती, काय ते तिचं चालू होतं. ती म्हणत होती वाटीमध्ये पाणी द्या आणि मला ते सांडू द्या, असं काही तिचं म्हणणं होतं. मग माझ्या हाताने कशी तरी ती पाणी पिली.
चल बस इथे. गागा करणं मग आता, गागा गागा करणं.
स्वानंदीला फक्त या वॉटर फिल्टरजवळ खेळायचं असतं आणि त्याचा नळ चालू बंद करायचा असतो आणि पाणी सांडवायचं असते, बाकी काहीच नाही. हो ना पिल्लू, हो ना, हो ना. आता जेवण झालं, थोडा आराम कर. असं वाटते स्वानंदीनं थोडा तरी आता आराम करावा, कारण मलाही असं थोडंसं रेटा वाटत आहे. पण आई झाल्यानंतर एका बाईच्या जीवनातला आराम चालला जातो, म्हणजे आराम करणं शक्यच नाही मला तरी असं वाटतंय. आणि तिला मी आता चांदीच्या डब्याने पाणी, चांदीच्या वाटीने पाणी पाजत आहे, कारण की या डबक्याने पाणी प्यायची ती आधी. आणि हे बघा, हा तुटला, बहुतेक तिच्याच्याने तुटला असेल, तुटून टाकला. हे बघा, तुटलं हे डबकं. आता आता सेम असं काहीतरी दुसरं आणावं लागेल, कारण याने खूप जास्त पाणी, वॉटर इंटेक तिच्या पोटामध्ये जायचा. आता ती खूपच कमी पित आहे. तसं नाही करू, हां, व्यवस्थित राहायचं. तर स्वानंदी काही झोपत नाही आता. मला तर इतकी झोप येत आहे, असं वाटतं आहे झोपावं थोडंसं, पण आराम करणं शक्यच नाही. आई झाल्यानंतर खरंच आयुष्य खूप जास्त बदलतं, खूप जास्त. हे बघा, असं काहीसं असतं आणि त्यांच्याकडे लक्ष द्या. अरे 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 अरे, कसं रे, कसं कसं.
बघा, असं काहीच चालू आहे आमचं आता. स्वानंदीला सध्या मी जेवणात वरण भातच दिला, कारण आमच्याकडचे सगळा भाजीपाला, व्हेजिटेबल्स वगैरे संपलेले आहेत. कारण आजचा शुक्रवार आहे आणि शुक्रवारी इथलाच बाजार असतो भाजीपाल्याचा, तर तिथून आणावा लागतो. बघा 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 बघा, कशी अंघोळच धुणं चालू आहे. चले इकडे इकडे हो. जिद्दीच खूप आहे ही, खूप जास्त जिद्दी आहे स्वानंदी, खूप जास्त, ऐकत नाही काहीच. बॅड गर्ल. पाय धुवून राहिली त्या वॉटर फिल्टरच्या पाण्याने. नंदीची आणि आईची तयारी झालेली आहे आणि बाबाची व्हायची आहे अजूनपर्यंत तयारी. आता शानू आई बाहेर चालले. हो ना पिल्लू, भुम जायचं ना? कुठे जायचं तुला? भुम <laughs> भुम जायचं तिला. तर चला आता आम्ही चाललो थोडंसं बाहेर स्वानंदीला घेऊन, कारण की तिला बोर होत आहे घरामध्ये. तसं तर तिला 2-3 वेळा खाली नेऊन आणलं, पण तरी तिला बोरच होते. तर चला. तर मी जसं की तुम्हाला सांगितलं, शुक्रवारचा इथे बाजार असतो आणि खूप छान असे ताजा ताजा भाजीपाला मिळतो. तर आम्ही भाजीपाला आणायला बाजारातच गेलो होतो. छान मस्त मार्केटमध्ये हिरवागार असा भाजीपाला होता आणि स्वानंदीला पण लोकं वगैरे असं ते ओरडा आरड बघून खूप छान वाटलं तिला. तर असं वाटलं की आपण यात्रेतच आलो की काय, ती खूप खुश होती. आणि नंतर भाजीपाला घेऊन आल्यानंतर घरी छान स्वानंदीचे हे फ्रेंड सर्कल आहे, जे की अर्ध्या मधातच आम्हाला रोज भेटतात आणि त्यांच्याकडे तर स्वानंदीला जायचंच जायचं असतं. गाडीवरून उतरून आधी त्यांच्याजवळ जायचं असतं. त्यांच्यासोबत मग 10-15 मिनटं ती खेळली आणि नंतर आम्ही घरी आलो. बघा,
चला आम्ही आलेलो आहो आता बाजारातून, भरपूर असा भाजीपाला घेऊन आलेला आहो. आणि टरबूजला स्वानंदी बॉल म्हणत आहे, तिला असं वाटत आहे बॉलच आहे. बॉल कुठे आहे पिल्लू? बॉल कुठे आहे? अगं ते लिंबू आहे, लिंबू आहे पिल्लू ते. हा बॉल, हा तो बॉल. आणि ती उचलायचा प्रयत्न करत आहे, खूपच भारी आहे ते, तिच्याच्याने काही उचलत नाही आहे. चला आता पटकन स्वयंपाक करून घेते. आणि स्वानंदी मस्तपैकी अंगूर खात आहे आणि ती फर्स्ट टाइम अंगूर खात आहे, कारण आतापर्यंत मी अंगूरच नाही दिले तिला, कारण आतापर्यंत आंबटच अंगूर असतात. आता उन्हाळ्यामध्ये छान मस्त गोड अंगूर येतात, तर आतापर्यंत मी वाट बघितली गोड अंगूर यायची आणि आता फर्स्ट टाइम दिले, तिला खूप जास्त आवडले आहेत. तर चला आता स्वयंपाक करून घेते.
बाजारातून आल्यानंतर आणि भाजीपाला वगैरे निवडून झाल्यानंतर स्वानंदीला परत खाली जायचं होतं आणि <laughs> ती खाली गेली आणि तिचे बाबा तिला घेऊन गेले होते. आणि नंतर मला बरं झालं, एकटीला मस्त स्वयंपाक पटापट करता आला आणि फास्टमध्ये मस्त मी जेवढा काही व्हेजिटेबल्स आणले होते त्याच्यामधलं प्रत्येक ह्याच्यातलं थोडं थोडं कट करून घेतलं आणि छान मस्तपैकी वरण केलं होतं त्या सगळ्या याच्यातलं मिक्स. खूप छान असं व्हेजिटेबल चं वरण झालं होतं तयार. आणि मस्त पटापट पटापट पोळ्या करून घेतल्या. आणि मी खरं सांगते, स्वानंदी नव्हती तर माझा स्वयंपाक फक्त आणि फक्त 20 ते 25 मिनटात आटपला असेल. आणि खरं सांगते, एवढंच फास्ट जे दिसत आहे ना व्हिडिओमध्ये, तशी जर शक्ती माझ्याकडे कोणती असती ना एवढा फास्ट करण्याजोगती, तर खरंच सांगते खूपच छान झालं असतं. आणि प्रत्येक स्त्रीजवळ पाहिजे होती, मला तरी असं वाटतं. पण असं काही शक्य नाही आहे. जे आहे <laughs> वस्तुस्थिती तिचा स्वीकार करावा लागतो. आणि पटकन मी स्वयंपाक करून घेतला आणि नंतर जेवणसुद्धा करून घेतलं.
चला, साधारणतः आता 10 वाजलेले आहेत आणि आमचं आता जस्ट जेवण झालेलं आहे आणि स्वानंदीला झोपून दिलं सगळ्यात आधी आणि बस झालं. आता आम्ही पण थोडंसं शतपावली करतो आणि आराम करतो. सो चला, हाच होता आपला आजचा ब्लॉग. कसा वाटला तुम्हाला मला कॉमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका.